हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या गळाठा ब्लॉगमध्ये, जिथे एवढ्या गळाठ्यात पण स्वयंपाक करत आहे मनीषा मॅडम. उठल्याबरोबर पसारा आवरायचा नाही, फक्त हिने जेवायला पाहिजे. बा भेंडीची भाजी आणि पोळ्या करून आली. काय आया करून आली? मांजर होती काय ती? मांजर झाली त्या. तुला काय वाटते, त्या मांजरा इन्स्टावर ट्रेंडिंगला आल्या तर तू येशील? मांजर मांजर असते. चल्ली मोठी त्या मांजरीच्या पोट्यावर पाय द्यायले. कामं कर चुपचाप. हे पा, उठल्याबरोबर मनीषा मॅडम करत आहे स्वयंपाक. तर
आपल्याला तर लागते बाबा सकाळी सकाळी भूक.
तर आमचे साहेब गेले त्यांच्या ड्युटीवर आणि आता मी पटापट आवरून घेते तिकडलं, कारण आज आम्हाला कुठेतरी जायचं आहे दोघींना पण.
त्याच्यासाठी.
तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि हिच्या चॅनलला आपण बघत जा, बिचारीच्या जरासक जरासक बघत जा, माझ्यासाठी तरी बघत जा, ठीक आहे. तर चला तिकडलं आवरू सगळ्यात पहिले.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life friend Swara and Swaraj. तर तुम्हाला माहिती आहे की स्वराचा नंबर लागलेला आहे, त्याच्यामुळे काही ग म्हणजे प्रोसिजर असते त्याची, तर ते पूर्ण करावं लागणार आहे मला. आणि आज मला तिच्या काही डॉक्युमेंट काढायचे आहे सेतूमधून, तर ॲप्टिट्यूड वगैरे करायचं आहे, तिची टी सी वगैरे काढण्यासाठी अर्ज द्यावा लागतो. तर अर्ज दिलेला आहे आणि आता तिची एक्झाम आता उद्यापासून चालू होणार आहे, म्हणजे पाच तारखेपासून चालू होणार आहे. आणि एक्झाम झाली की नंतर तिचा रिझल्ट लागणार आणि रिझल्ट लागल्यानंतर टी सी काढून मला त्या शाळेत जाऊन तिचे सर्व डॉक्युमेंट वगैरे देऊन यावं लागणार आहे. आणि सगळ्यात अगोदर तर मला तिचं हे द्यावं लागते, ॲ आधार कार्ड ॲट ॲपिट्यूट करून द्यावं लागते, कारण ती जेव्हा फर्स्ट स्टँडर्डला होती ना तेव्हा मी तिचं आधार कार्ड अपडेट केलं होतं. तर आता तिच्यावर चार ते पाच वर्ष झालेले आहेत, मग त्यामुळे ते अपडेट करून घ्यावं लागणार आहे. आणि नंबर लागण्याचा आनंद मला पण भरपूर आहे आणि तिला पण भरपूर आहे. परंतु आता जेव्हा कधी मला असं हे होते की मला आता तिला तिथं नेऊन द्यावं लागणार आहे. आता माझी मुलगी म्हणजे किती सहा ते सात वर्षासाठी माझ्यापासून दूर ना राहणार आहे. ती फक्त येत जाणार दिवाळी आणि उन्हाळा.
तर आता घरातलं सर्व आवरलेलं आहे. देवपूजा तुम्हाला दिसत असणार आहे, काढलेली आहे, मुलं खेळत आहेत. तर मनीषा आज देवपूजा करत आहे, कारण की मला जायचं होतं, जायचं आहे स्वराच्या शाळेच्या कामानिमित्त. तर चला मी तर निघत आहे. तर यानं गाणे बंद केले ग.
काऊन रे?
चल येतो ग, बाय.
हो, बाय.
तर तुम्ही बघू शकता भरपूर अशी ऊन होती. मी सर्व घरातले कामं आटोपले आणि सेतू मग बंद होतो, त्याच्यामुळे मला लवकरात लवकर तिथं जायचं होतं. तर मी सर्व कामं आटोपले, गणेशजीला डबा दिला, स्वयंपाक वगैरे सर्व आटोपलेलं होतं आणि मनीषा करणार होती देवपूजा. तर मी निघालेली आहे स्वराजचे डॉक स्वराजचे डॉक्युमेंट करायला बाहेर. बाहेर जेव्हा मी निघाले ना तेव्हा इतकं ऊन होतं, भरपूर ऊन होतं. आणि काही लोकं म्हणतात एवढी कोणतं तुझ्या मु मुलीने मोठा तीर मारला, एम पी एस सीची परीक्षा पास केली का?
तर नवोदयला एक्झाम नवोदयची एक्झाम पास करणे हे त्याच लोकांना समजणार ज्या लोकांची गरिबी परिस्थिती आहे.
चलो रे डोली उठा हो कहाँ, मायके जाने की रुत आई. आता काय म्हणा, आता हेही तिचं मायक आहे, तेही तिचं मायक आहे, बरोबर ना?
हम्म.
तर आता ही जात आहे, विदा करत आहो आम्ही तिला. दर महिन्याला विदा करत असतो, काय करायचं आता? शूटिंग शूटिंग चालू आहे.
हम्म.
चला मग येतो आम्ही आता हिला बसून. बस
लगेच भेटू दोन चार दिवसात अजून.
ते कंटाळते,
हे कंटाळले चालते, हेच तर कंटाळले पाहिजे.
ते व्हिडिओ बन आहे ना,
अरे हे कंटाळले चालते, आपण कंटाळलो नाही पाहिजे, ते महत्वाचं आहे की नाही?
असं आहे का? हा
तुम्ही कंटाळणार काही टेन्शन नाही घ्या. पाहायचं असेल तर पहा, नाही पाहायचं असेल तरी पहा, जबरदस्ती आहे, समजले ना? पाहायचं. <laughs>
चला मग गाडी भेटली पाहिजे आपल्याला.
हो हो.
आणि मनीषा गेली की खरंच माझं घर सुनं सुनं होऊन जाते, कारण असं वाटते माझ्या घरची एक मुलगी गेली आणि ती आली तेव्हा मी बन बिनधास्त राहू शकतो. घरचे कामं व्यवस्थित होतात, माझे बाहेरचे कामं पेंडिंग असतात ते मी करून घेते. तर मस्तपैकी मनीषा दोन दिवस राहिली, मला खूप करमलं. जे स्वराज स्वराजचे शाळेचे डॉक्युमेंटचे कामं करायचे होते ते मी करून घेतले. आणि फायनली आता मनीषाला मी बस स्टँडवर गेली, बसमध्ये बसून दिलं आणि या रिक्षाने मी घरी परत जात होती. आणि मनीषासुद्धा तिच्या घरी परत जात आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते जेव्हा ती दोन तीन दिवसासाठी का होईना पण माझ्या घरी येते. आणि काही लोक म्हणतात हिला कशाला बोलावलं, अरे बाबा ती आमची फॅमिली मेंबर आहे आणि आता मैत्रीण आहे, बहीण आहे, सर्व काही आहे. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक सुखा आणि दुःखात ती सोबत असणारच आहे. तर तुम्हाला कसं वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा. आणि क-, खरंच माझं मन खूप उदास आहे हेच विचार करून की स्वरा मला सोडून जाणार आहे. तुम्ही विचार करा, लहानाची मोठी आपण मुलगी करतो आणि जेव्हा ती दोन दिवसासाठी जाते तर करमत नाही आणि आता तर ती शिक्षणासाठी मला सोडून जाणार आहे. कधी कधी असं वाटते की मी तिला पाठवूच नाही, बरोबर ना?